मित्रांनो, सर्जा पण अड्ड्यात आला आता. पडलेगावचा सर्जा, विष्णुशेठ पाटील पडलेगाव यांचा सर्जा पण मैदानात आला.
अरे आपण गणेश शेट्टी गाडी गेले बालच्या कळसाला गाडी असेल भास्कर ड्रायव्हर. प्रसन्न निवाली हनुमान बुधाजन मडवी श्रीमानवाडी.
हे आता पोरं आहेत, आता यांचे जमले ते झाले धावायला. बैलाने आज गुलाल घेतलाय आणि आपण बैल नाव का भाऊ? राजू. शरद सुरू आहे. याची पण जमले, तो चाललाय आता धावायला.
बरोबर आला ना भाऊ.
बघू शकता, चिंचोलीचा बबल्या पण आहे आपल्यासोबत. बबल्या चिंचोलीचा 2505.
कर्जतचा.
का नाव आहे? कर्जत शंभू ना? 3585. कोणता बैल आहे ते विचारूया मित्रांनो. बघू शकता तुम्ही, शांत संयमी बैल आहे. बिनजोडला अशा लांब चौकाची बैल आणि चांगल्या पाऊलची बैल गरजेची असतात. यश पाटील सोनापाडा 5050 यांचा बावऱ्या. मित्रांनो, बघू शकता, मानके आहे आपला 5050.
शांत आणि संयमी आहे. मगापासून आपण त्याला खूप गोंजरला, प्रेम केलं, तरी पण खूप काय शिंगाने आठवलं किंवा काय नाही केलं त्याने. खूप संयमी आणि शांत असा मानक्या म्हणता येईल आपल्याला. आणि आपल्याला ॲग्रेसिव्ह आपला बावऱ्या 5050 थोडं डेंजर काम आहे त्याचा. काम काढायला जवळ जायचं नाही त्याचं. आणि त्यासोबत आपला तानाजी, आपला 3-4 बिंजोडला बघितलं असेल आपण की तानाजीने त्याच्यासोबत शर्यत त्याच्यासोबत पळाला, मग सगळ्या बिनजोड विन झाला आहे. हा तानाजी आहे आपला 7007. आणि बघू शकता समोर रामा शेठ आहेत. रामा शेठ बैल आहे आपल्यासोबत. उसाटण्यामध्ये आला आहे बिनजोडला. चिंचवलीचा छोटा लक्षा पण आला आहे बिनजोडसाठी आज. जमले का भाऊ? जमले आहे? जमले ना शर्यत त्याची लक्षा. मग आपले मित्र पण आले सूरज दातीलकर. समोरच आपले सूरज दातीलकर मित्र आपले लक्षासाठी.
सगळ्यांनी शांत बैल आहे आणि आपला आवडता वन ऑफ the favourite बैल.
सूरज दातीलकर यांचा आवडता बैल हाच आहे त्यांचा.
नाही, सगळे नंदी आवडतात, पण हा एकदम शांत आहे ना, असं जवळ घेताना जसा मागचे जन्म माझा भाऊच होता.
मारत नाही म्हणजे ते एक मेन आहे की मारत नाही तो. मला सुद्धा आता वाटत होतं मी आलो की हा मारेल म्हणून मी साईडला गेलो होतो.
बघ ना, बैलाची फिटनेस एकदम भारी आहे, लुक एकदम भारी आहे, असं कोणाला पण वाटेल अग्रेसिव्ह आहे, बट हा बैल एवढं शांत आहे ना.
हो.
आणि त्यांचेच जोडीला असं ना यांची पूर्ण टीम ती पण आवडी भारी आहे ना, काय सांगू. म्हणून बिंदास कधी पण आलो ना आपण मैदानामध्ये हात लावून देतात किंवा फोटो काढा किंवा रील काढा, काहीच या नाही भाई, नाद नाही त्यांचा.
सूरज, गेल्या वर्षी आणि या वर्षी म्हणजे बैलामध्ये किती फरक वाटतंय?
बाबा, गेल्या वर्षी म्हणजे एकदम छोटा वाटत होता. एक प्रश्न केलेला मी त्यांना का बोला बैल दुसरा आहे का काय आहे, ते बोलले बैल झाले, पण तेव्हा वाटत नव्हतं. पण या वर्षी त्यांनी मेहनत घेतली, पावसाळ्यामध्ये अपाट मेहनत घेतली आणि तेवढंच जास्त खाणं पिणं आणि याचे सर्वांकडे लक्ष देऊन आज बैल टॉपला पळतोय, मोठ्या मोठ्या पैऱ्यामध्ये पळतोय.
नक्कीच मित्रांनो, खूप मेहनत केलेली आहे लक्षात, कारण गेल्या वर्षी आपण बघितलेला तेव्हाची फिटनेस आणि आताची फिटनेस खूप फरक आहे. आणि पण शांतपणा तसाच आहे, पण तो शांतपणा आपण जेव्हा अड्ड्यामध्ये जातो तेव्हा बैल तेवढाच त्या स्पीडने पळत आहे. बघा आता कसा शांत आहे.
हे तुम्ही पण मालकच आहे, मालकांनी सहकार्य आहेत अक्षय सर्व.
मला एक रीलची आठवण आली भैया, तुला माहिती का नंबर आहेत ना 1137, तो नंबर दे अगोदर माझी शोध द्या आणि एक 1137 नंबर आहे ना, त्याच्यावर एक मला रील गावली, मी सेव्ह करून ठेवले.
इकडं पण आहे. राजेश भाई पण आहे,
यांना पाठवली असती ती याही बनवली असती, मग मला <laughs> कोलॅब करायची होती.
सुरत दातेले सर पण आहे आपला. मित्रांनो, आपला आपला सर्जा आहे, पडलेगावचा सर्जा सर्जा हा आशिष बालाराम पाटील आदय पनवेल यांचा बिरजा, रुस्तमी हिंद केसरीचा किताब याच्या नावाने आहे. तर हा असा ही बिरजा, बिरजा पण आपण बघू शकता समोर निवांत बसलाय. त्याचे पण आता नाव टाकलाय त्याचा. बघू त्याला त्याची शर्यत जमते की नाही. पण आहे मित्रांनो आपल्यासोबत बघू शकता उरणचा राणा बिंजोडचा, म्हणजे बिंजोडचा चांगल्या शर्यती याने केलेल्या आहेत ऑलरेडी. आज पण तो आला उसाटण्याला, पब्लिकने पळतो राणा. पिस्तुला बिंजोडचा शर्यतीमध्ये असतो कायम, तर पिस्तुलाच विन झालाय. पिस्तुला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. आपल्यासोबत आहे राजा 003 आणि पावर. आता गेले होते शर्यतीला, पण मित्रांनो चांगली जोडी आहे. गुलाल अंगाशी लागला म्हणजे समजायचं की बैल शर्यत जिंकून आलेला आहे. हो, नाव काय?
सहकार्य करा, आपण लवकरात लवकर त्या सहकार्य करायचंय.
जब्या. कुठला? वडवली. वडवलीचा जब्या.
आपण जमले.
जमले का? बर, हा पण एक बैल आहे आपला मित्रांनो.
लवकरात लवकर सोडण्याचा प्रयत्न करा.
काय नाव भाऊ?
भारत.
भारत कुठला?
नानोशी पनवेल.
नानोशी पनवेलचा भारत पण आहे. जमले का आता?
हा, जमले.
जमले यांच्या पण सर्व मित्रांनो खूप शुभेच्छा तुम्हाला. सर्जा कुठला?
केसरगाव.
केसरगावचा सर्जा. जमले यांचे ना?
हा जमले.
त्यासाठी चालला भाऊ याचा पण. मग सोबत आहे आदई पनवेलचा सोन्या, याची पण जमली आहे सोन्याची. आदाईचा सोना, आशिष बालाराम पाटील यांचा सोन्या.
त्या बाजूला बघ. हा ते त्यावले आण 1800 ग्राम गाडी दिली.
त्यामध्ये आपल्याला लढत पाहायला मिळते. स्वतः मला वाघ्या पळतोय.
सुंदर लढत झाली.
तर मित्रांनो, आपण आलो होतो उसाटण्यामध्ये आणि उसाटण्यामध्ये आज खूप चांगल्या शर्यती झाल्या. सर्वांचे बिनजोडचे जे काय बैलांच्या शर्यती होत्या ते आपल्या चॅनलवरती आपण टाकण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर काही छोट्या मुलाखतीसुद्धा आपण घेतलेल्या आहेत. ज्याप्रमाणे आपण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं त्याप्रमाणे मुलाखतीसुद्धा सर्व छोट्या मोठ्या सर्व बैलांच्या आपण घेण्याचा प्रयत्न केला. आज 2-4 मुलाखती आपल्या झालेल्या आहेत, त्या पण आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर येतील. आणि जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले जे व्हिडिओ बनवण्याची जी इच्छा आकांक्षा असते ती जास्त वाढेल, त्यामुळे प्लीज. तर मित्रांनो, आजचे व्हिडिओ कसे वाटले ते नक्की सांगा मला. आणि आपण आता अड्ड्यामधून निघण्याचा प्रयत्न करतोय, कारण की आता खूप उशीर झाला आहे. दिवसभर उन्हामध्ये सुद्धा खूप थोडासा त्रास झालेला आहे उन्हाचा पण. आणि आता अड्डा बंद होण्याचा आता टाईम झाला आहे, 6 वाजले आहेत, त्यामुळे अड्डा आता बंद होतो आपला मुंबईचा. आणि आता सर्व आपल्या परतीच्या मार्गी लागतील, तसेच आम्ही सुद्धा आपल्या घराच्या मार्गी लागू. आणि आपलं इंस्टाग्रामसुद्धा चॅनल आहे, शर्यत सुरू आहे, हे इंस्टाग्रामवरती सुद्धा आपलं चॅनल आहे, ते सुद्धा चेक करा. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी प्रत्येक बैलाचे जे शॉर्ट्स आहेत ते बनवून आपल्या चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न करतो, ते सुद्धा तुम्हाला आवडतील अशी अपेक्षा बाळगतो. आणि मित्रांनो, आपण परत भेटूया पुढच्या अड्ड्यामध्ये आणि असंच व्हिडिओ पूर्ण बघा आणि एन्जॉय करा व्हिडिओ. तर खूप शुभेच्छा तुम्हाला सर्वांना, शुभरात्री, बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.